Yes, hello everyone, I am Kajal Randive, welcome back to our channel. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत की शिक्षक भरती जी आहे 2025 ची, याची दुसऱ्या टप्प्यातली जी भरती आहे, दुसऱ्या टप्प्यातली जी भरती आहे ती कधी येणार, याची लवकरात लवकरच काय येणार आहे तर जाहीर होणार आहे. तर शालेय शिक्षण मंत्री यांची घोषणा आहे का, या सर्व गोष्टीवर आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे, सो सर्वजण ऑब्व्हियसली फेज 2 ची जी आहे, जी दुसऱ्या टप्प्यातली जी भरती आहे त्याच्याबद्दल खूप विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहे. सो नेमकी ती कधी येणार, ठीक आहे, त्याची लवकरात लवकर जाहीर कधी येणार, सो या सर्व गोष्टीबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो ते पाहण्याआधी इथे आपण थोडक्यात आधी आपली बॅच बद्दल पाहणार आहोत. TET TET CET batch कोणतीही जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर 5555 5555 मध्ये फक्त ही बॅच भेटणार आहे. आणि शिक्षक बनण्यापर्यंत मराठी व हिंदी मीडियम, म्हणजे अगदी मी बोलते 5 स्टार असणारी ही बॅच आहे. जोपर्यंत तुम्ही शिक्षक होत नाही तोपर्यंत तुम्ही या बॅचचा पूर्णपणे वापर करू शकता. जे मराठी माध्यमातून एक्झाम देणार असेल ते सुद्धा आणि जे हिंदी माध्यमातून असेल ते सुद्धा. अगदी जोपर्यंत शिक्षक बनत नाही तोपर्यंत ही बॅच तुमच्यासाठीच आहे. ठीक आहे, सो या बॅचचे फीचर्स बघायला गेला तर या बॅचमध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचा विश्लेषण आहे, सर्व टॉपिकचा समावेश, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ऑफर फक्त 9 जानेवारी पर्यंतच आहे. 9 जानेवारी पर्यंत तुम्ही या ऑफरचा फायदा करून घेऊ शकता, त्यानंतर ही ऑफर बंद राहणार. ऍडमिशन घेण्यासाठी हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. टेस्ट सिरीज, नोट्स या काही जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करून इन्क्वायरी करू शकता. ठीक आहे, आता जे मेन पॉईंट आहे त्याच्यावर आपण येणार आहोत की दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांची भरती लवकर, शालेय शिक्षक मंत्री भुसे यांची माहिती, पवित्र पोर्टलवर भरती नको हे सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. बघा, आता ही जी भरती आहे याच्याबद्दल जी दुसरा टप्पा जो आहे याच्याबद्दल इन्फॉर्मेशन फक्त एकाच न्यूजपेपरमधून मिळत नाही, असे खूप सारे न्यूजपेपर आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी दुसऱ्या टप्प्यातील भरतीबद्दल डिस्कशन केलेलं आहे. ठीक आहे, राज्य धोरणाने शिक्षकांची भरती प्रक्रिया ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून केली जाऊ नये, ती पद्धतच रद्द करून संस्था स्तरावर त्याचे अधिकार द्यावे अथवा वेगळी यंत्रणा राबवावी अशी मागणी संस्थाचालक प्रतिनिधींनी शालेय शिक्षण मंत्र्याकडे केली. त्याशिवाय टप्पा अनुदान, क्रीडा, संगीत शिक्षक भरती आदी अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या होत्या. ठीक आहे, ही जी तुम्ही बघू शकता ही जी दुसऱ्या टप्प्यातली जी आहे, पहिल्या तर तुम्हाला माहिती आहे जसं की 2022 मध्ये जी तुमची हे भरती झालेली किती एक जवळजवळ 21,000 पदावर झाली होती. कधी 2022 मध्ये झाली होती जवळजवळ 21,000. ठीक आहे, त्यातलीच तुम्हाला नाही नाही करून 4,500 ते 5,000च्या मध्ये राहिली होती. ठीक आहे, तर ती तुमची फेज 2 मध्ये करून घेतलं जाणार. फेज 2 म्हणजे जी दुसऱ्या टप्प्यातील जी शिक्षक भरती आहे ना त्याच्यामध्ये करून घेतली जाणार. ठीक आहे. सो याबद्दलच त्यांनी सांगितलं गेलेलं आहे की ती भरती लवकरात लवकरच येणार आहे. सो तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे तयार व्हायचे आता अभ्यासाला. आता जे शिक्षक बनण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी ती इच्छा अगदी आपल्या मनामध्ये ज्वलंत ठेवावी, ही माझी सगळ्यांना एक बोलतात ना एक सजेशन आहे, कारण की तुमच्यासाठी ही चांगली संधी आहे. 2025 मध्ये नक्कीच तुम्ही एक शिक्षक बनाल. जर तुम्हाला जे त्याच्यामध्ये जे काही क्वालिफिकेशन हवे ते जर तुमचं हवं आहे, एज्युकेशन त्यासाठी जे मॅन्डेटरी आहे ते तुमच्याकडे आहे, एज तुमचा क्रायटेरिया बसतोय, या सर्व गोष्टींमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्कीच तुम्ही एक शिक्षक व्हाल, जर तुम्ही आतापर्यंत व्यवस्थितपणे अभ्यास करत असाल तर आणि व्यवस्थितपणे काम करत असाल तर. ठीक आहे, कारण की ही न्यूज सारखी येत आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर यामध्ये सरळ स्पष्ट भाषेमध्ये त्यांनी इथे सांगितलेलं गेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे. सो TET TET CET ची आपली बॅच आहे, शिक्षक बनण्यापर्यंतची बॅच मराठी व हिंदी मीडियम सोबत. सो ही बॅचचा पूर्णपणे बेनिफिट करून घ्यायचा आहे. फक्त 5555 मध्ये ही बॅच आहे. जोपर्यंत तुम्ही शिक्षक बनत नाही तोपर्यंत तुम्ही याचा फायदा करून घेऊ शकता. ठीक आहे, 9 जानेपर्यंत याचा ऑफरचा तुम्ही पूर्णपणे बेनिफिट करून घेऊ शकता, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच. ठीक आहे, तर नक्कीच इथपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. सो नक्कीच मी इथे थांबते आणि खूप एन्थुसियास्टिकली तुम्हाला आता अभ्यासाला लागायचं आणि आपल्या चॅनलवर TET असो, CTET असो या टेट असो, याच्याबद्दल जर तुम्हाला अपडेट राहायचं असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, बॅच आहेत बॅचमध्ये ऍडमिशन करून घ्यायचे आणि सगळ्या कन्सेप्टमुळे सगळं क्लिअर करून घ्यायचे. ठीक आहे, सो तुमच्यासोबत नक्कीच डबल अकॅडमीची पूर्ण एक्सपर्ट टीम तुमच्यासोबत आहे. जोपर्यंत तुम्ही शिक्षक म्हणत नाही तोपर्यंत तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन करून घ्यायचे आणि आपल्यासोबत जोडून राहायचं आहे. ठीक आहे, तर नक्कीच इथे मी थांबते, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत बाय. Have okay.